मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर आज पहिला नाश्ता करायला बसले, कारण की ना काल मला 12 वाजले तरी नाश्ता नाही नीट भेटला. तर अजून काही पाण्याचा नंबर आलाच नाही. दुसऱ्यांनी लावला आहे, माझ्यासोबत भरते, त्यांनी भरून घेतलं आहे. तर राहिलं मीच भरणार आहे आता, पटापटा भरून घेते, पण पहिला नाश्ता करते, कारण की मग थकल्यागत होतं मग. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर झोपातनं उठल्या जरा स्माईल कमी होती, तर झोप होय आत्ताशी फ्रेश वाटायला लागले आंघोळ केल्यानंतर. नाही झोपच आलेली मला ते. रात्री व्हिडिओ बनवता बनवत म्हणजे एडिटिंग करता करता 1:30 वाजले माहिती का, होतच नाही माझ्या मोबाईलमध्ये लवकर माहिती का. चला उरकूया. तर बघा आता कामं झाले आज लवकर, 11 वाजेस्तोवर सगळी कामं झाली. भात लावला आहे, तर दीदीला खिचडीचं मुरा ठेवलं आहे. मी आता करते आम्हाला फ्राय भात. कालवण आहे रातचे तसंच आहे, जीव खाईल, मी खाईल फ्राय भात. चला उरकूया आता, पटापटा करू. बघा आता दीदीचा आज उपवास आहे, गुरुवार आहे. आम्हाला भात फ्राय करून घेते, मुरा टाकून, मुराचा मसाला टाकून. तिला बटाटा केला आहे, खिचडी बी टाकली मुरायला. तर बघू कधी मुरती, मग ती आल्यावर गरम गरम बनवेल खायला तिला. तर बघा आता भात फ्राय करून घेतला आहे, थोडा खाऊन घेते, भूक लागलेली आहे जोरात, पोटात दुखायला लागलं. तर या सर्वांनी खायला बघा भात फ्राय केला. बघा मनी बनवत बसली आहे, पटापटा बनवून घेते. जा ना काहीतरी खा ना थंड, पोटात आग पडली असेल म्हणून दुखत असेल. बटाटा खाल्लेला, चट मिरची खाल्लेली का त्यातली? तर चला मनी बनवते, मग निवांत व्हायचो आडवी पडेल. पहिलं म्हणून बिचाऱ्याने दिलं आपल्याला. 10 तर झाली ती, 15 मिनिट अजून झालं नाही ती 15. तर पटापट बनवून घेते. आणलंय आम्ही, त्याला सवय लावतोय, सवय लावतो असंच आहे, थोडं चढतंय इकडे तिकडे खेळतंय.
ए चिडू चिडू ए तू चिडू ए, चल तिकडे, चल तिकडे, ए चल तिकडं, ए चल तिकडं, ए नक्त. तर बघा आता झोपलेले थोडा वेळ, झोप तरी देतात काही, येत आहे ते येत आहे दुपारचं. बघा चहा बनवला आहे तिने. तर बघा हे आणले, तर ह्याला लागतंय गार. कसं बसले खडू कोंबडीवाले, याला लावून देते.
मी तुमच्या संशय वगैरे घेणार नाही, काय गोष्टी सोशल मीडियावर असं काही येणार पण नाही.
जाय त्याला गार लागतंय तर तो चतारचं कापतंय.
मला पण कळतंय ना लोक किती काय काय कमेंट मध्ये बोलतात आहे, किती काही करतात आहे, पण ज्या काय गोष्टी मी करत होते मला खरं असं समजून सांगणार कोण नव्हतं की तू असं वागू नको, तुझ्या ह्या अशा वागण्यामुळं लोक तुला काय म्हणतात ते बघ.
दीदीला मला त्याला बाहेरचं दूध पच पाजले. जा घेऊन जा.
कारण की मला कुठला राग होता माझ्या डोक्यात मला तीच कळत नाही. मी नुसतं रागाच्या दावात जी मनाला येईन ती मी करत होते, जी मनाला येईन मी ती बोलत होते तुम्हाला. मी तुमच्यावर संशय वगैरे घेणार नाही, काय गोष्टी सोशल मीडियावर असं काही येणार पण नाही.
जा सोडून ये जा. रोज आणला ना त्याला सवा लागल इकडची. या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा आता तयार झाली आहे. व्हिडिओ बनवायची होती, बाजूचे येऊन बसले ती, म्हणून नाही बनवलं. तर हिनं तारक मंत्र वगैरे बोलली, बसली आहे. तर मी भाजी मेथीची भाजीचं कालवण करून घेते पटापट. आता चला बघूया आपण ती तयारी करू.
ते पातळ करायचे.
तर बघा ओवी आली आमच्याकडे.
कोण आहे?
बस.
हे मला आमचाच फोटो दिसतोय रे.
हां.
हे बघ. ओवी.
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 आम्ही आणलेलं अजून इथंच आहे कुत्रा, बघा बसवलं या. त्याला आवाजच अजून कळत नाही माझ्या सिटीचा. झोपला देव. तर चला आता मेथीचं ना भजी बी बनवायचे, मेथीचं कालवण करणार आहे म्हणून आपलं निवांत. का तर चपाती करणारी गरम गरम सगळ्याला आवडते खायला, म्हणून आपलं निवांत चाललं आहे. तर चला उरकूया, तर चपात्या बिपात्या बनवायला घेऊ. 8:30 तर झाले तर जातात कसे. तर बघा या सर्वांनी जेवायला मेथीची भाजीचं कालवण केलं आहे, भजी बनवल्या ती बघा, ती चपाती, त्याचा उपवास होता ना म्हणून एवढं सारं बनवलं. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा फ्रेश झाले जरा, हातपाय धुतला, कंटाळा आला. तर बघा आम्ही ते कुत्रं बोललेलं ना, तर म्हणलं ते घेतलंय. हे म्हणलं नको लावून देऊ, ठेव त्याला. ते ठेवलंय ते झोप. तर काय हाय बी नाही आपल्याकडं. मामांचं लय टेन्शन असतं इथं, त्यामुळं मग त्याला ना टोपामध्ये झोपवले. बघायचं चादर टाकली, हं. पाजले दूध पण पिला तो आणि झोपलाय त्यात. त्याला असं झोपवलंय मी.
तर आता अचानकच आणलं आहे, काय नाही आपल्याकडे त्याला ठेवायला, माहिती आहे का? तर बघ आता जेवण खाऊन झालं, झोपली सगळी. मी पण व्हिडिओ बनवायला टाईमच भेटला नाही. व्हिडिओ बनवणार नटली बिटली आणि बाजूची बाई येऊन बसली, त्यामुळं काहीच केलं नाही. मग जेवणला लागली. दिदीचा बी उपास होता आज गुरुवार. तेवढ्या ते कुत्रं बी आणलं आहे छोटंसं. मग काही पटापटा ओरखून बसले. आता ते झोपलं, त्याला थोडंसं दूध दिलं आणि झोपले ती. मग म्हणलं आता व्हायची एखादा व्हिडिओ बनवावं. तर हात तोंड हात पाय धुतलंय फक्त, काय नाही. बरं वाटते जरा. लयच गरम थंडी थंडी आहे का नाही ती बी कळा का. चालेल आता गुड नाईट सर्वांना. कसे वाटले व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. काय व्हिडिओ बनवा ना, ते माळ आणलाय बनवायला, त्यातच टाईम जातोय माझा. चालेल बनवू आपण. ठेवा ठेवा जाऊ दे. गुड नाईट सर्वांना.